पाण्यासाठी वसईच्या पूर्व पट्ट्यातील नागरिकांनी आक्रमक होऊन वसई विरार महानगरपालिकेच्या प्रभाग जी कार्यालयात काल ठिय्या आंदोलन केले आहे. कामण, देवदल, कोल्ही, चिंचोटी या परिसरात एप्रिल महिन्यातच तीव्र पाणी टंचाईचा नागरिकांना सामना करावा लागत असल्यानं माजी नगरसेविका प्रीती दिनेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. नागरिकांच्या आंदोलनानंतर स्थानिक विहीर स्वच्छ करून टँकरने पाणी पुरवठा सुरू करणे, 26 ठिकाणी बोरिंग म्हणजेच हातपंप करणे, कामण लघु पाटबंधारे योजना सुरळीत करणे आणि पाणी पुरवठा करण्याचे आश्वासनही पालिकेने दिले असल्याचं सांगण्यात आलं आहे.
आज कामण चिंचोटी परिसरामध्ये तुम्ही बघितलं तर गेल्या 10-12 वर्षापासून आम्ही महानगरपालिकेमध्ये आहोत, पण आम्हाला इथे पाण्याचं एक बूंद सुद्धा भेटत नाही आणि आमच्याकडनं पाणीपट्टी, घरपट्टी, कोणत्याही प्रकारच्या आम्हाला सुखसुविधा इथे नाहीत नगरपालिकेच्या. पण आम्हाला त्या लोकांनी कर आमच्यावर लावलेला आहे, तो कर घेतात आमच्याकडनं. तर तुम्ही बघितलं असेल तर आज आमच्या विहिरी आहेत, 3-3, 4-4 विहिरी आमच्या गावामध्ये आहेत, एकाही विहिरीमध्ये पाणी नाही. किंवा हातपंप बघितले तर हातपंप ते पूर्ण खाली गेलेले आहेत, बिचाऱ्यांना वाकवता येत नाही असे झालेले आहेत. पण त्याच्यावर कोणाचंही लक्ष नाही, महानगरपालिकेचं किंवा महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं याच्यावर कोणाही प्रकारचा अंकुश नाही ना. आमच्या गावामध्ये चारही विहिरींना पाणी अजूनपर्यंत 12-13 वर्षापासून पाणी नाही. पूर्वी आमचं गाव खूप सुंदर होतं, नगरपालिकाच्या पहिला ग्रामपंचायत होती आमच्याकडं, तर खूप सुंदर होतं आणि त्यामध्ये आम्हाला खूप पाणी बिनी सगळं सुखसुविधा, नल सुद्धा होते आमच्याकडं. पण आता नगरपालिका आल्या त्या दिवसापासून आमच्याकडं एकही प्रकारचा नल हा चालू नाही आणि सर्व नल बंद पडलेले आहेत.